लोक एवढी आयुष्यात व्यस्त झालेत ना की रस्त्यात गतिरोधक जरी आला तरी ढुंगण वर करून निघून जातात. या दोन वाक्याने मी पुरता गोंधळून गेलोय. काही बायका म्हणतात की पुरुष मूर्ख असतात, पण त्याच बायका हेही म्हणतात की आम्ही पुरुषांपेक्षा काही कमी नाही. हे कसं काय? या जगात सगळ्यात चांगला गाणं म्हणणारा सिंगर तो म्हणजे मच्छर. त्याचं गाणं कोणाला आवडो अगर न आवडो, पण लोक टाळ्या मात्र नक्की वाजवतात. बायको कटकट करायला लागली की तिच्या फोनवरनं गपचूप तिच्या आईला किंवा बहिणीला लगेच मिस कॉल मारायचा. लगेच त्यांचा कॉल येईल. तासभर तरी कटकट बंद.
<laughs> No, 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 no.
टीचरने मुलाला प्रश्न विचारला, चाफा बोले ना, चाफा डोले ना, चाफा चाले ना, या कवितेचा अर्थ काय? मुलाने उत्तर दिलं, टीचर चाफा मेला वाटतं. आता हा प्रश्न कसा सोडवायचा तुम्हीच सांगा. शेजारीण म्हणते तुम्हाला चष्मा चांगला दिसत नाही, पण मला चष्मा लावल्याशिवाय शेजारीणच दिसत नाही, त्याचं काय? जर तुमच्यासमोर अडचणी उभ्या राहिल्या तर तुम्ही काय कराल? काय कराल काय? काहीही करू नका, त्यांना उभ्याच राहू देत, थोड्या वेळाने बसतील.
मी माझ्या बायकोला कधी सायकल चालवायला शिकवली नाही, स्कूटी चालवायला शिकवली नाही, कार चालवायला शिकवली नाही, पण आता आता ती स्वतःचं तोंड चालवूनच काम चालवते.
<laughs> No, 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 no. <laughs>